आमच्या भागामध्ये असं एक देवीचं मंदिर आहे, ज्या देवीची ओळख नवसाला पावणार देवी म्हणून केली जाते. चला तुम्हाला सांगतो कुठं आणि काय. तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एक नवीन आपल्या मराठी ब्लॉग मध्ये. दररोजच्या प्रमाणे आज पण तुम्हाला घेऊन आलोय एका नवीन ठिकाणी, एकलहरा देवी मंदिर, पिंपराजा करमाड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ज्या ठिकाणी उभा आहे सध्या त्या ठिकाणच्या जागेला एकलहरा देवीचा बारा म्हणून ओळखले जाते. इथं आलेल्या भाविक भक्तांनी पार इथं बारामध्ये नारळ फेकू फेकू पार पाण्याची अवस्था बेकार करून टाकली. तुम्हाला काय वाटतं, ही जागा स्वच्छ व्हायला पाहिजे का? तर जाऊ द्या आपला व्हिडिओ इथल्या मंदिराच्या कमिटीपर्यंत. त्यानंतर डायरेक्ट आलो आपल्या मंदिर परिसरात. मस्तपैकी आपल्या अंबाबाईचं दर्शन वगैरे घेतलं आणि आपल्या अंबाबाईला एकच मागणं मागितलं की आपल्या इन्स्टा फॅमिलीला कायम सुखी ठेवा. आपल्या एकलहरा देवीचं मंदिर फार पुरातन आहे बरं का. इसवी सन 1292 मध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांनी स्थापना केलेली आहे. आपल्या या अंबाबाईला नवसाला पावणार देवी म्हणून ओळखले जाते. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत इथं नवस केलेले आहे त्यांचे त्यांचे नवस इथं पूर्ण झालेले आहेत. बाकी मंदिराचा परिसर मात्र एकदम मन प्रसन्न करणार असा आहे बरं का. वर्षातून येथे दोनदा यात्रा भरत असते, एक तर चैत्र शुद्ध पौर्णिमेला आणि दुसरं अश्विन शुद्ध प्रतिपदेला. आणि आपल्या पब्लिक पैकी दरवर्षी इथं एकलहरा देवीच्या दर्शनासाठी कोण कोण येत असतं नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. आपल्या एकलहरा देवीच्या दर्शनासाठी आजूबाजूच्या 50 गावची पब्लिक लांब लावून येत असते बरं का. अगदी मंदिराच्या समोर लहान मोठ्या अशा चार दीपमाळ्या आहेत. चला तर मग आता मी जातो आता घरी, तोपर्यंत तुम्ही करून टाका आपल्याला फॉलो. आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का. तर लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत आपला जय.